मी जितेंद्र गुडी पुणे जिल्हाधिकारी पिंपरी चिंचवड हा हदीमध्ये सायकल सायक्लोथॉन मागचे काही वर्षापासून राबवली जाते आणि ते सद् सर, विश्वभराची सर्वात मोठी सायक्लोथॉन असून त्याची गिनीज बुक रिपोर्टमध्येही सुद्धा त्याची नोंद झालेली आहे हा सायक्लोथॉनचा उद्देश हे पर्यावरणाबद्दल जनजागृती करणे आणि जे इंद्रायणी नदी आपली दूषित झालेली आहे प्रदूषणामध्ये त्याला परत प्रदूषण फ्री करणे त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी राबवली जाते मी सर्वही पुण्याच्या नागरिकांना आवाहन करतो की इंद्रायणी नदीला स्वच्छ करण्यासाठी आणि आपल्या पर्यावरणाला स्वच्छ ठेवण्यासाठी सर्वांनीही सहभाग द्यावा जेणेकरून आपण स्वच्छ आणि सुंदर वातावरणामध्ये आणि राहू आणि आपली जी इंद्रायणी नदी आहे तोही तुमच्या सर्वांच्या मदतीने येणारी कला स्वच्छ होऊन जातील धन्यवाद